निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, बदलत्या जीवनशैलीमुळं, आधुनिक जीवनशैली जी आता बदलत आहे, लाईफस्टाईल ज्याला म्हणतात, त्याच्यामुळं Kidney खराब होण्याची म्हणजे मूत्रपिंड फेल होण्याची रुग्णांची संख्या जास्त वाढत आहे. हे का वाढत आहे, कोणती अशी नेमकी कारणं आहेत, हे बिघडू लागली किंवा खराब होऊ लागली तर त्याची लक्षणं कोणती असतात, त्याच्यावर कोणते उपाय केले पाहिजेत, हे आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं, एकट्या मुंबई शहरामध्ये दरवर्षी 2 लाखाच्या पुढं अशा रुग्णांची नोंद होत आहे. तसंच जगामध्ये दरवर्षी Kidney खराब झाल्यामुळं जे मृत्यू आहेत ते कोट्यावधीमध्ये संख्या त्याची जात आहे. आणि पहिले जे मृत्यूची मुख्य कारणं आहेत, 5 जी महत्त्वाची कारणं आहेत, त्याच्यामध्ये Kidney failure किंवा मूत्रपिंड खराब होणं हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यामुळं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जागतिक स्तरावर याच्याबद्दल जी अवेअरनेस आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो, जागतिक दिन साजरा करतो, मूत्रपिंड Kidney दिन साजरा केला जातो. याचं या वर्षीचं जे वाक्य आहे त्याला आपण स्लोगन म्हणतो, ते आहे तुमचे मूत्रपिंड ठीक आहे का, काळजी घ्या, सतर्क राहा. हे स्लोगन जगासाठी दिलेलं आहे. तर याचाच अर्थ आहे की हा खूप महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे, म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आणि आपला स्वतःचा त्यातून बचाव करता येईल. आता आपण सुरुवातीला पाहूया की हे Kidney खराब होण्याची कारणं जी असतात, मुख्य कारणं, प्रमुख कारणं कोणती आहेत, तर वाढलेला रक्तदाब असणं, तुमच्या अंगातली साखर वाढलेली असणं, तुमच्या खाण्याच्या सवयीमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असणं, तसंच असंतुलित आहार म्हणजे आरोग्यदायी आहार नाही, फास्ट फूड जंक फूडचं प्रमाण जास्त असणं, त्यामुळं वजन जास्त वाढलेलं असणं, तसंच पाणी कमी पिणं, जेवढं पुरेसं पाणी आहे तेवढं न पिणं, त्यामुळं काय होतं की मुतखडे वगैरे तयार होतात, मुतखडे पण किडनीला नंतर खराब करतात. तसंच पाणी कमी पिल्यामुळे इन्फेक्शन पण वाढतं, जंतू संसर्ग तिथं वाढतो, त्यानं पण Kidney खराब होतात. आणि आता काय होत आहे की तापमान बाहेरचं चांगल्या प्रकारे वाढत आहे, ते पण Kidney खराब होण्यासाठी कारणीभूत होत आहे. तसंच वेदनाशामक गोळ्यांचा वापर, काही दुखलं थोडं काही झालं की मेडिकल स्टोअरवर जाणं आणि पेन किलर घेणं, ही पण अत्यंत वाईट आणि घातक सवय आहे Kidney खराब होण्यासाठी. तसंच अतिश्रम करणं, अतिशय जीवापेक्षा जास्त श्रम करणं किंवा अतिमद्यपान असेल किंवा तंबाखू सिगारेट याचं व्यसन असेल, हे पण कारणं आहेत Kidney खराब होण्यासाठी. तसंच ताणतणाव वाढणं म्हणजे टेन्शनमध्ये राहणं सतत, म्हणजे त्याच्यामुळं काय होतं की बीपी वाढायला आणखी पुन्हा कारण होतं, तुमचं हार्मोनचं संतुलन बिघडतं आणि त्यामुळं पण Kidney खराब व्हायला कारण होतं. तसंच व्यायामाचा अभाव असणं हे पण एक कारण आहे. आता ही सगळी आपण कारणं पाहिली. या कारणामुळे नेमकं काय होतं, किडनीला नेमकं काय होऊन Kidney खराब होते, याच्यामध्ये काय होतं, याचं मेकॅनिझम काय आहे, याला म्हणतो आपण क्रॉनिक Kidney Disease, CKD असं त्याचं नाव आहे, खूप प्रसिद्ध नाव आहे. आता हे CKD म्हणजे काय होतं, याचा दोन अर्थ आहेत. क्रॉनिक Kidney Disease म्हणजे जुन्या खूप दिवसाचा हा किडनीचा आजार, आणि दुसरा आहे कार्डिओ Kidney Disease म्हणजे काय होतं की किडनीचा जो आजार आहे हा एकटा राहत नाही, हा हृदयाला पण खराब करतो. हृदयाचा आजार असेल तो किडनीला खराब करतो, हे लिव्हरला परिणाम करतो, लिव्हर याच्यावर, म्हणजे हे एकामेकाला खराब करतात. म्हणून हे जे CKD आहे किंवा क्रॉनिक Kidney Disease जे आहे याच्यामध्ये मेकॅनिझम काय होत असतं की हा आजार हळूहळू वाढत जातो, एकदम वाढत नाही. आणि काय होतं याच्यामध्ये की लघवीचं प्रमाण जे कमी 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 व्हायला लागतं बाहेर, मग त्यामुळे काय होईल की विषारी घटक जे शरीरातले बाहेर टाकायचे आहेत, जे आपण टॉक्सिन्स म्हणतो, हे शरीरामध्ये साठून राहतात. म्हणजे विषारी घटक जर शरीरामध्ये वाढले तर त्या शरीराला काय करायला पाहिजे, आपण डिटॉक्स करायला पाहिजे. ते शरीर त्याच्यातून टॉक्सिन्स काढून टाकले तर चांगलं चालेल, परंतु Kidney खराब असल्यामुळे हे आपल्याला बाहेर काढून टाकता येत नाही. मग दुसरा काय मार्ग राहतो, ते मध्ये साठतं साठतं आणि Kidney पुन्हा खराब व्हायला जास्त सुरुवात होते. म्हणून काय होतं की जे आपण Kidney फंक्शन टेस्ट म्हणतो त्याच्यामध्ये ब्लड युरिया आणि सिरम क्रिएटिनिन, हे क्रिएटिनिनची पातळी वाढते, युरियाची पातळी वाढते. फक्त हे दोनच घटक नाही आहेत, असे असे कितीतरी विषारी घटक आहेत जे शरीरामध्ये Kidney खराब झाल्यामुळे वाढतात आणि इतक्या अवयवावर त्याचा परिणाम होतो. म्हणजे कसं आहे, Kidney हा अतिशय सेन्सिटिव्ह ऑर्गन आहे, सगळ्याच याचा परिणाम होतो आणि याचा पण दुसऱ्यावर परिणाम होतो. आता याची लक्षणं कोणती असतात, लक्ष दिलं पाहिजे आपण. म्हणून ही लक्षणं सुरुवातीला आपण आताच बोललो की लघवी कमी कमी व्हायला लागते, लघवीत रक्त यायला लागतं, लघवीत जळजळ व्हायला लागते, लघवीचा त्रास व्हायला लागतो, तशीच अंगावर सूज यायला लागते. ही सूज म्हणजे चेहऱ्यावर सूज असेल किंवा पायावर सूज असेल, ही सूज सुरुवातीला येत असते. तसंच त्या व्यक्तीचं हिमोग्लोबिन कमी व्हायला लागतं, त्याचे प्रोटीन्स पण कमी व्हायला लागतात आणि त्याला थकवा यायला लागतो जास्त. तसंच निद्रानाश, झोप त्याला शांत येत नाही, डोकेदुखी व्हायला लागते, तसंच अंगावर खाज यायला लागते. क्रिएटिनिनची लेवल जास्त वाढली, युरिया वगैरे, की मग अंगावर खाज यायला लागते. पाठदुखी, कारण Kidney ह्या कशा पाठीला चिटकलेल्या असतात दोन्ही बाजूला, तिथं दुखायला लागते. भूक त्या व्यक्तीची कमी होते, त्यामुळे वजन पण कमी कमी व्हायला लागतं. तसंच दम लागणं, थोडंही चाललं की थोडीशी हालचाल केली की त्या व्यक्तीला दम लागतो. तसंच मळमळ, उलटी होणं हे पण चिन्ह सुरू होतात. तसंच जेव्हा हा आजार जास्त वाढतो तेव्हा काय होतं, त्या व्यक्तीला ऐकायला कमी यायला लागतं, तसंच त्याला दृष्टी दिसायला पण अंधुक अंधुक दिसायला लागतं, त्वचा त्याची काळपट पडायला लागते आणि त्याचा ब्लड प्रेशर पुन्हा वाढायला लागतो.
ही सगळी जी लक्षणं आहेत, हे लक्षणं लगेच लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे उपाय केला पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टरांना भेटलं पाहिजे. आता याचे उपाय कोणते आहेत? जे आपण आता कारणं पाहिली सुरुवातीला, हे कारणं जेवढी टाळता येतील तेवढी टाळली पाहिजे. हे कारण शोधायचं, आपल्या बाबतीमध्ये कोणतं कारण लागू पडते ते कारण त्यातून टाळलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर कारणं तसेच चालू ठेवली ज्याच्यामुळे ही Kidney खराब होत आहे, तर Kidney आणखी जास्त खराब होत राहील. फक्त डॉक्टरांच्या औषधाने Kidney नीट होणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे की जी कारणं आहेत ती शोधली पाहिजे. जे आपण 10-15 कारणं पाहिली, याच्यामध्ये आपल्या बाबतीत कोणती लागू पडतात, 4, 5, 7 जी लागू पडतात ते तिथं दुरुस्त केलं पाहिजे. म्हणून काय की मीठ कमी खाल्लं पाहिजे, पाणी योग्य प्रमाणात पिलं पाहिजे, प्रथिनांचं प्रमाण योग्य पाहिजे, मीठ तर कमी घेतलंच पाहिजे, तसंच तेलकट तुपकट जंक फूड्स हे पण कमी घेतले पाहिजे, आहार तज्ज्ञाचा सल्ला घेतला पाहिजे, तसंच किडनीच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, थोडा थोडा व्यायाम करण्याचा पण सल्ला घेतला पाहिजे, स्वच्छता चांगली पाळली पाहिजे. आणि हे सगळे उपयोगात आणून आपण काय केलं पाहिजे, किडनीचं तिथंच कंट्रोल होईल हा प्रयत्न केला पाहिजे. परंतु जर Kidney इथं कंट्रोल नाही झाली, याच्या पुढं पुढं चालली, क्रिएटिनिनची लेवल वाढू लागली, युरियाची लेवल वाढू लागली, तर मग मात्र Dialysis शिवाय पर्याय राहत नाही. Dialysis म्हणजे मग आठवड्याला 3 वेळेला, एक दिवस आड एक दिवस आड Dialysis करावं लागतं, प्रत्येक वेळेला 4 तासाचं. ती मशीन असते, ते 2 नसामध्ये आपण त्याच्या 2 सुया हे करतात आणि त्याच्यातून एकातून रक्त बाहेर काढलं जातं, त्या मशीनमध्ये ते डिटॉक्स केलं जातं. म्हणजे Dialysis म्हणजे काय की त्यातून विषारी घटक बाजूला काढणं आणि शुद्ध करून ते दुसऱ्या नसातून तुमच्या आतमध्ये सोडलं जातं. हे Dialysis 4 तास लागतं एक वेळेला प्रोसिजर. म्हणजे तुमच्या शरीरातून जेवढं पाणी वाढलेलं असेल शरीरामध्ये, 1.5 लिटर, 2 लिटर, 2.5 लिटर अशा प्रकारचं पाणी काढलं जातं, त्याच्यावर विषारी घटक काढले जातात. तर हे पाठीमागं लागतं. हे किती दिवस करू शकतो आपण? 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष अशा. पण नंतर कायमचा जो विलाज असतो, हा कायमचा विलाज म्हणजे Kidney दुसरी बदलणं, Kidney Transplant हा याच्यावरचा कायमचा विलाज आहे. आणि ही खूप महागडी तर शस्त्रक्रिया आहे, अवघड पण आहे, गंभीर याचे परिणाम पण आहेत. हे केल्यानंतर त्याच्यातून यशस्वी होईल की नाही हे 100% गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. पण ते पर्याय आहेत, ते वापरले पाहिजे. पण त्याच्या आधी हे Dialysis, हे Kidney Transplant हे नुसता खर्चच नाही, त्या जीवाला पण धोका. हे सगळं टाळण्याकरता आपणाला आधी जे आपल्या हातातली गोष्ट आहे ते म्हणजे prevention is better than cure. काही होण्यापेक्षा, पुढे जास्त जाण्यापेक्षा, Kidney जास्त खराब होण्यापेक्षा तिला खराब होऊ द्यायचं नाही किंवा थोडी सुरुवात झाली असेल, कसं कळणार? लक्षणं, त्याच्याकडे लक्ष दिलं की कळणार. आणि आपल्यात थोडीशी तशी लक्षणं जाणवली की लगेचच सोनोग्राफीसारखं साधं तपासणी असेल, रक्तलघुची तपासणी असेल, याच्यामध्ये कळतं. तज्ज्ञ डॉक्टरांना पटकन भेटा, लवकर भेटला तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये असेल तर ती रिव्हर्सिबल येऊ शकते, चांगल्या प्रकारे दुरुस्त होऊ शकते. म्हणजे काय होईल, हे पुढचे जे प्रकार आहेत Dialysis सारखे किंवा Kidney Transplant करण्यासारखे, बऱ्याच वेळेला ही Kidney मिळत पण नाही.
सगळ्या अडचणी आहेत त्याच्यातून. हे सगळं पुढचे धोके टाळण्याकरता, हे सगळं खर्चिक टाळण्याकरता, त्रास टाळण्याकरता आपण काय केलं पाहिजे? आपण सुरुवातीला लक्ष देणं, Kidney खराब होत आहेत, का खराब होत आहेत त्याची कारणं समजून घेणं, आपल्याला लागू पडतात ते पाहणं, त्याच्यातून आपण ती टाळायचा प्रयत्न करणं, डॉक्टरांचा सल्ला पाळणं आणि जे त्यांनी नियम सांगतात ते सगळे नियम आहाराचे असतील, व्यायामाचे असतील, पाणी पिण्याचे असतील, मानसिकतेचे असतील, ताणतणाव न घेणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण जेवढं पाळता येईल तेवढं पाळलं पाहिजे. हे जर सगळ्या चांगल्या प्रकारे पाळलं तर आपल्या Kidney चांगल्या प्रकारे निरोगी राहायला नक्कीच मदत होईल. थोडाफार बिघडायला सुरुवात झाली असली, खराब व्हायला सुरुवात झाली असली तर त्या पण चांगल्या नॉर्मलमध्ये आणता येतील आणि आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे निरोगी राहून दीर्घायू होता येईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.